नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण दोन किलो गव्हाच्या अतिशय खुसखुशीत आणि एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये कुरड्या बनवणार आहोत. एकदम मस्त ह्या कुरड्या बनवून तयार होतात आणि दोन ते तीन वर्ष आरामात टिकतात. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग सुरू करूया. कुरडी बनवण्यासाठी इथं मी दोन किलो गहू घेतलेले आहेत. हे मी लोकवन गहू घेतलेले आहेत. तुम्ही कुठलाही गहू घेऊ शकता, पण एक लक्षात घ्यायचं की गहू जे आहे त्याची क्वालिटी चांगली असावी, थोडेसे मोठे मोठे गहू असावे, त्याने आपली जी चिक्की आहे ती जास्त निघते आणि आपल्या कुरड्या पण भरपूर बनतात. तर इथे मी दोन किलो गहू घेतलेले आहेत. या गव्हाला जे आहे ते दोन वेळा पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं, चोळून व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला हे जे गहू आहेत ते तीन ते चार दिवस भिजत घालायचे आहेत. तर तुम्हाला सोपं उदाहरण सांगते, जर तुम्ही रविवारी गहू भिजत घातला तर आपल्याला बुधवारी याची चिक्की घ्यायची आहे. म्हण तर आपल्याला याला जवळपास चार दिवस भिजवायचा आहे. आता उन्हाळा आहे, तुम्ही हे उन्हामध्ये पण बरेच जण ठेवतात, पण उन्हामध्ये ठेवायची गरज नाही आहे. तुम्ही सावलीमध्ये छान आपल्या घरामध्येच ठेवायचं आणि रोज यातलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर ते परत झाकून ठेवायचे. याला वास येतो, त्यामुळे रोज पाण्याने स्वच्छ धुवून गहू घ्या. आता चौथ्या दिवशी म्हणजे बुधवारी हे मी तुम्हाला गहू दाखवते. बघा किती छान फुललेले आहेत आणि यातला चीक बघा, असं थोडासा गहू प्रेस करून बघायचा तर पूर्ण सालीमध्ये काहीच न राहता पूर्ण चीक बाहेर आला की समजायचं आपला गहू व्यवस्थित भिजलेला आहे. आता यातलं पाणी काढून मी स्वच्छ धुवून घेतलंय आणि आता आपण याची चिक्की काढणार आहोत. तर चिक्की काढण्यासाठी बरेच ऑप्शन असतात. बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी चिक्की गिरणीवर पण काढून देतात, काही मिक्सरला काढतात, काही जण हाताने पिळून पण काढतात किंवा खलबत्त्यामध्ये आपला जो मोठा खलबत्ता असतो त्यामध्ये थोडंसं कुटून पण काढतात. तर मी ते एकदम सोपी पद्धत तुम्हाला सांगते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे गहू आहेत ते थोडे थोडे करून टाकायचे, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि पल्स मोडवर आपल्याला हे वाटून घ्यायचं. जास्त बारीक करू नका, जास्त बारीक जर केला तर याची जी ब्राऊन कलरची साल असते ती आपल्या चिक्कीमध्ये येते आणि कुरडीला काळपटपणा येतो. त्यामुळे अगदी पल्स मोडवर मोठ्या मोठ्याच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आणि आता ह्यातलं सगळे गहू मी छान असे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आता हे जो चोथा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हाताने व्यवस्थित येत नसेल तर अशा प्रकारे एखादी चाळणी घ्यायची आणि चा चाळणीवर छान पिर पिळून आपल्याला हा चोथा काढून घ्यायचा आहे. चोथ्याला आपल्याला परत दोन वेळेस धुवायचा आहे, त्यामुळे यातलं थोडं जरी तुम्हाला वाटत असेल की यामध्ये थोडीशी चिक्की जाते तर काहीच हरकत नाही, आपल्याला हा चोथा पण धुवून घ्यायचा आहे. आता या चिक्कीमधला मी बऱ्यापैकी चोथा काढून घेतलेला आहे. त्याला आता आपल्याला गाळून घ्यायचे, कपड्याने वस्त्रगाळ करायचं. तर मी डबल लेअरमध्ये हा कपडा बांधलेला आहे एका भांड्याला आणि पहिले गाळणीने गाळून घेते आणि नंतर डबल लेअरच्या कपड्यामधून आपला हा चीक आपल्याला गाळून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय. कपड्याने गाळल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, तर अशा प्रकारे ब्राऊन पार्ट आपला गव्हाचा जो असतो तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असे याला गाळून घ्यायचं आहे. तर पूर्ण चीक जो आहे तो मी गाळून घेतलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. तर बघा भरपूर असा आपला चीक निघाला. यामध्ये अजून पाणी टाकायचं आणि याला बिलकुल हलवायचं नाही, याला एका साईडला आपल्याला रात्रभरासाठी ठेवून द्यायचं आहे. तर बघा पाणी टाकलेलं आहे, तीन ते चार तासानंतर यातलं पाणी परत एकदा काढून घ्यायचं. आता जो राहिलेला चोथा आहे त्याला पण स्वच्छ धुवून घ्यायचं आणि याला पण गाळून घ्यायचं आहे. आणि हे जो हे जे चीक आहे तो मी साईडला दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवणार आहे आणि जो आपला मेन चीक निघाला आहे त्याला पण मी वेगळ्या भांड्यामध्ये ठेवलं आहे. दोन ठिकाणी आपल्याला हा चीक हे करायचा आहे आणि दोन वेळेला आपला हा जो चोथा आहे गव्हाचा त्याला मी छान असं गाळून घेतलेलं आहे, त्यातलं पूर्ण चीक काढून घेतलं आहे. आता हे दोन भांडे आपले झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर याला आता एक तीन चार तासासाठी साईडला ठेवायचं. तीन चार तासामध्ये चीक जो आहे तो पूर्ण खाली बुडाला बसतो, त्यातलं वर आलेलं पाणी काढून घ्यायचं आणि राहिलेल्या चिकामध्ये परत पाणी टाकून तसंच रात्रभरासाठी ठेवून द्यायचं. तर आणि हा जो चोथा आहे याला तुम्ही फेकून द्यायचं आहे किंवा याचे बरेच जण पापड पण बनवतात, पण मी याचे पापड वगैरे बनवणार नाही, मी याला कचऱ्यामध्ये टाकून देईन. तर आता आपला हा जो चीक आहे दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला दाखवते. मी यातले एक वेळेस पाणी चेंज केलं होतं आणि आता बघू शकताय वर पूर्ण पाणी आलेलं आहे. याला बिलकुल हलवायचं नाही, दुसरं भांडं घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने वरचं जे काळं पाणी आलेलं आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. हलक्या हाताने काढायचं, बिलकुल हलवायचं नाहीये. चीक आपला पूर्ण खाली बसलेला आहे, तुम्ही बघू शकताय. एकदम पूर्ण थेंब न थेंब काढून घ्यायचं, जोपर्यंत थोडा थोडा चीक पडत नाही तोपर्यंत जितकं पाणी आहे तितकं मी काढून घेतलेलं आहे. आता याला साईडला ठेवते. दुसऱ्या ज्या भांड्यामध्ये आपण चीक ठेवला होता त्यातलं पण पाणी आपण काढून घेऊया आणि याच्या पण तळाला बघू शकताय चीक आपला बसलेला आहे. तर सर्व पाणी मी इथं अशा प्रकारे काढून घेते, निथळून घेते. आता जो खाली राहिला आहे तो आपला मेन चीक आहे. आता ह्या मेन चीकलाच आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा पूर्ण पाणी मी इथं काढून घेतलंय.
तर हा इतका चीक आपला जो आपण कोंडा धुवून घेतला होता त्यामध्ये निघालेला आहे. हे पाणी आपण फेकून द्यायचं किंवा झाडाला सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हा जो चीक आहे तो मी सर्व एकत्र करून घेते एकाच भांड्यामध्ये आणि खाली जो चिकटून बसलेला चीक आहे त्याला व्यवस्थित मोकळं करून आपला चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर बघा आपला हा पूर्ण पांढरा शुभ्र चीक बनून तयार झालेला आहे. आता याच्याच आपल्याला कुरड्या करायच्यात. तर एक जाड बुडाचा पातेलं घ्यायचा आहे. मी चीक जो आहे तो दोन वेळा शि शिजवणार आहे, जेणेकरून मी एकटी आहे तर घालायला गडबड होणार नाही म्हणून. तर एक भांडं मी घेतलेलं आहे, त्या भांड्याने एक भांडं मी इथं पाणी घेतलेलं आहे. जितकं पाणी आपण घेताय तितका चीक घ्यायचा, म्हणजे प्रमाण एकदम बरोबर ठेवायचं. तर पाण्याला छान अशी गरम करून घ्यायचं, त्यामध्ये दोन चमचे मी मीठ टाकलेलं आहे. कुरड्याला थोडंसं मीठ जास्त टाकायचं म्हणजे कुरडीला छान चव येते. आता पाण्याला उकळी येते तर ज्या भांड्याने आपण पाणी घेतलं होतं त्याच भांड्याने तितकंच चीक आपल्याला घ्यायचं आहे. राहिलेला चीक मी सेकंड बॅचमध्ये हटून घेणार आहे. तर आता बघा पाण्याला छान उकळी आली आहे. एक लाटणं घ्यायचं आणि हळूहळू चीक आपला टाकायचा आहे. एका कोणाची तरी हेल्प घेऊन तुम्ही असं हे चीक जो आहे तो हटून घेऊ शकता. एकाने हलवायचं आणि दुसऱ्याने हळूहळू हा चीक टाकायचा. तर माझा चीक जो आहे तो माझी लहान मुलगी टाकते, त्यामुळे थोडासा सांडलाय, त्याला प्लीज इग्नोर करा. तर हळूहळू ती टाकते आणि मी व्यवस्थित असं पटापट पटापट याला फेटून घेते. तुम्ही ही प्रोसिजर आहे ती अगदी छान पटापट करून घ्या, नाहीतर चिका जो आहे त्याच्या गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या फोडायला फार मेहनत घ्यावी लागते. त्यामुळे थोडा थोडा चीक टाकायचा आणि याला पटापट असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय आपण याला छान असं फेटून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या एका पा मदत घ्यायची कोणाची तरी आणि असं पकडायला लावायचं आणि मस्त असं याला चिकाला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. याला खूप जोर द्यावा लागतो आणि बघू शकताय आपला चीक एकदम छान पांढरा शुभ्र झालेला आहे. याला असं मस्त पकडून घ्यायचं आणि फेटून घ्यायचं. बिलकुल गुठळ्या झालेल्या नाही आहेत, तुम्ही बघू शकताय. आता काय करायचं, पाण्याचा हात लावायचा, आपलं जो लाटणं आहे त्याचा पूर्ण चीक काढून घ्यायचा. पातेल्याला पण कडेला जर चीक लागला असेल तर तो पण छान असा मध्ये करून घ्यायचा, एकसारखा चीक करून घ्यायचा. हाताला पाण्याचा हात लावून ह्या जो चीक आहे तो मी गोळा करून घेतलाय. याला थोडंसं हाताने असं प्लेन करून घ्यायचं आणि एक ओला कपडा घ्यायचा आहे कॉटनचा आणि तो कपडा यावर ठेवायचा आहे. ओला कॉटनचा कपडा मी इथं घेणार आहे, जेणेकरून आपला चीक जो आहे तो कोरडा पडणार नाही. अशा प्रकारे कपडा ओला करून यावर झाकण ठेवलंय आणि एकदम कमी गॅसवर आपल्याला जवळपास वीस मिनिटं याला शिजवायचं आहे. पण वीस मिनिटांमध्ये तीन ते चार वेळेला आपल्याला याला छान असं फेटून घ्यायचं. तर बघू शकताय मस्त असं हे शिजत आहे. त्याला परत पाच मिनिटांनंतर मी परत फेटून घेते.
जितका तुमचा चीक छान शिजेल तितकंच तुमच्या कुरड्या ज्या आहेत त्या मस्त बनवून तयार होतात. याला मस्त असं फेटून घ्यायचं, परत कपडा ठेवून याला छान असं शिजू द्यायचं. रंग बघायचा, तुम्हाला लक्षात येईल की याचा जो रंग आहे तो छान असा ट्रान्सपरंट होतो. सुरुवातीला चीक व्हाईट असतो पण हा हळूहळू ट्रान्सपरंट व्हायला लागतो. आणि चिकाची तुम्हाला मी कन्सिस्टन्सी पण दाखवली. तर परत मी तोच ओला कपडा ठेवलेला आहे, झाकण ठेवलं आहे, परत पाच मिनिटासाठी छान असं मी याला वाफवून घेतले. आता ह्या वेळेला तुम्ही बघायचं छान असा आपला चीक जो आहे तो शिजलेला आहे. त्याला छान फेटून आपल्या सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा आहे. सोऱ्याला मी एक छोट्या शेवची जी प्लेट असते ती लावलेली आहे आणि एखाद्या प्लास्टिकवर किंवा कपड्यावर आपल्याला या ज्या कुरड्या आहेत त्या छान अशा घालून घ्यायच्या आहेत. बघू शकताय किती मस्त आपल्या कुरड्या बनत आहेत. खूप छान आणि खूप मस्त या कुरड्या बनतात. चीक जवळपास वीस मिनटं मी इथं शिजवून घेतलेला आहे. चीक जास्त छान शिजला तरच तुमच्या कुरड्या होतात, नाहीतर तुकडे पडतात आपल्या कुरड्याचे. तर एकदम परफेक्ट आपला चीक बनून तयार झाला आहे. जास्त पातळ करायचं नाही, प्रमाण अगदी बरोबर ठेवायचं. पाणी पूर्ण व्यवस्थित काढून घेतलं की जितका चीक तितकंच पाणी ठेवायचं आणि मीठच फक्त घालायचं, यात दुसरं काहीच घालायची गरज नाही. मस्त अशा या कुरड्या मी बनवून घेणार आहे आणि या उन्हामध्ये तीन ते चार दिवस असं मस्त वाळवून घ्यायच्या आहेत. तीन ते चार दिवसामध्ये कुरड्या मस्त अशा वाळल्या जातात. आता चार दिवसानंतर तुम्हाला मी ह्या कुरड्या दाखवते. बघा किती मस्त आपल्या कुरड्या झालेल्या आहेत. दोन किलो गव्हामध्ये जवळपास माझ्या एकशे बारा कुरड्या झालेल्या आहेत आणि त्यानंतर थोडासा चीक जो आहे तो खाण्यासाठी पण ठेवला होता, त्यामुळे जर पूर्ण टोटल केलं तर दोन एकशे वीस कुरड्या आरामात होतात. तर कुरडी बघू शकताय किती मस्त आणि सुंदर सुरेख झालेली आहे. बिलकुल याचे तुकडे पडलेले नाहीत आणि छान अशी बारीक याची तार आलेली आहे. जास्त जाड आपण तार याची केलेली नाही आहे. खूप सुंदर अगदी नाजूक आपल्या या कुरड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी या कुरड्या तळून पण दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर तेल गरम करून बघा किती मस्त डबल साईजमध्ये ही कुरडी फुलती आहे. एकदम पांढऱ्या शुभ्र आपल्या या कुरड्या बनवून तयार झालेल्या आहेत. छान अशा या टेस्टी लागतात, दोन वर्ष आरामात टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत आणि अतिशय खुसखुशीत बनवून तयार होतात. रव्याच्या कुरड्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन नक्की चेक करा. कुरडीची साईज बघा किती मस्त झालेली आहे. तुम्हाला अजून वाळवणातल्या कुठल्या रेसिपी पाहायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला कुठल्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.